नमस्कार मंडळी मंडळी एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे यांच्या पाठोपाठ फडणवीस साहेब मराठा समाजाला आश्वासित करतील असं वाटत होतं, परंतु तसं दिसलं नाही. आता एकनाथ शिंदे जे काही ज्या पद्धतीने त्यांनी आश्वासन दिलं, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ, त्यानंतर सगळे सोयरे कायदा पारित करू, अशा पद्धतीचं ते आसन आश्वासन होतं. परंतु ते काही काळ गेल्यानंतर ते आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे पूर्ण करतील असं वाटत होतं, परंतु तसं दिसत नाही. आता राजकारणात काय असतील डावपेच टाकले जातात, मराठा समाजाला परत मुंबईत येण्यासाठी कशा पद्धतीने रोखल्या जाते, त्यानंतर काय कारणं दाखवल्या जातात, समाजाच्या भावना कशा दुखवल्या जातात किंवा समाजाच्या भावना कशा पद्धतीने तीव्र केल्या जातात, आरक्षणच्या संदर्भात असेल, मग गणपती असेल, सार्वजनिक कार्यक्रम असतील, याच्यात कसा तिढा निर्माण केला जाऊ शकतो आणि मुख्यमंत्री साहेब नेमका काय डाव टाकतील या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर Jarange Patil यांची रणनीती कशी असेल हे सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे ज्या अर्थी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी सुरुवात सुरुवातीपासून संघर्ष योद्धा म्हणून दादा Jarange Patil यांचा प्रयत्न आहे. त्यानंतर आपण मुंबईत गेलो, मुंबईत गेल्यानंतर गुलालाचा काय अपमान झाला ते झाला, एकनाथ शिंदे यांनी काय समिती गठीत केली आणि त्या समितीतून काय फायदा झाला हे सगळ्या समाजाने पाहिलेलं. एकंदरीत एकनाथ शिंदे यांच्या समिती गठीत झाल्या, शिंदे समिती गठीत झाली आणि मराठा समाजाला जे काही कुणबी नोंदी असेल त्या मोठ्या संख्येने भेटल्या. मग यामध्ये मराठा समाज आणि असंख्य मराठा समाज ओबीसीत गेला. त्यामध्ये त्यानंतर मराठा समाजातील जे काही मुलं असतील त्यांना सुद्धा नोकऱ्या लागल्या. काही मुलं नोकरीवर सुद्धा आहेत आणि काही नोकरीला लागले सुद्धा आहेत, त्यांना पगारी सुद्धा सुरू झाल्या. हा मोठा फायदा एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून निश्चितच झालेला आहे. गुलालाचा अपमान झाला हा विषय वेगळा आहे, परंतु त्यांना ते राजकारणात असेल किंवा त्यांना परत वाटलं की आपण दोन दोन ते अडीच वर्ष राजकारण चालू, त्यानंतर परत आपण मुख्यमंत्री होऊ अशी त्यांची भावना असेल, परंतु ते होऊ दिलं नाही. मुख्यमंत्री साहेब आता फडणवीस साहेब आहेत आणि फडणवीस साहेब सांगतात की एकीकडे माझा डी एन ए ओबीसीचा आहे, ओबीसीचा डी एन ए असल्यानंतर मी सपोर्टसुद्धा डी एन ए म्हणजे ओबीसीलाच करणार, असं त्यांचं रणनीती आखलेली आहे. आता मराठा समाजाचे जे काही मनोज दादा Jarange Patil आहेत हे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यांच्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहे. मग गाव ठिकाणच्या जे काही बैठकी असतील त्या सध्या सुरू आहेत, चावडी बैठकी सध्या सुरू आहेत, जिल्हा लेवलवरती बैठकी सुद्धा सुरू आहेत. मराठा समाजाचे असंख्य लोक एकजूट झालेले आहेत आणि मोठ्या संख्येने मुंबईत जाणार अशा पद्धतीची सगळं रणनीती आखण्यात आलेली आहे. मराठा समाजाने बॅनरसुद्धा छापलेले आहेत. मराठा समाजाने मुंबईला जाण्यासाठी जे काही प्लॅनिंग असेल ती सुद्धा आखलेली आहे. मराठा समाजाने ट्रॅक्टर असेल, पाण्याची सोय असेल, खाण्यापिण्याची सोय असेल ते आतापासून जोडण्याचं काम केलेलं आहे. मराठा समाज जे काही मुंबईला जाणार असतील ते मुंबईला जाणार आहेत आणि ज्यांना शक्य होत नाही त्या मराठा समाजाच्या वतीनं जे काही मराठा बांधव मुंबईला जाणार आहेत त्याच्यासाठी पैशाची सोय असेल, खाण्यापिण्याची सोय असेल, साहित्याची सोय असेल, ही निश्चितच केलेली आहे. आता ही सगळी रणनीती आखण्यात आली आहे. मनोज Jarange Patil यांच्या माध्यमातून, मराठा समाजाच्या माध्यमातून ही सगळी रणनीती आखण्यात आलेली आहे. परंतु आता मुख्यमंत्री साहेब यांच्या वेगळ्याच बाईट येत आहेत. एकीकडे गोव्यात जातात, गोव्यात गेल्यानंतर जे काही ओबीसी समाजाचे काही नेते असेल त्यांना एक एका ठिकाणी घेतल्या जाते, त्यांच्यासोबत चर्चा केली जाते, तुम्ही चिं निश्चिंत राहा, मी तुमच्या पाठीमागे आहे, ओबीसी समाजाच्या पाठीमागे असतात आहे, असं ठाम मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी बजावून सांगितलेलं आहे. आता परत सांगितलं की एक मुलाखत होती, एक बाईट होती आणि त्या बाईटमध्ये सुद्धा सांगितलं कायदा सुव्यवस्थेचा कुठेतरी प्रश्न उद्भवू नये म्हणून गणपती जे काय असेल, आता मुंबईत मोठ्या संख्येने गणपती बसतात, त्यानंतर पुण्यात सुद्धा मोठ्या संख्येने गणपती बसतात, त्या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून जोरसोर तयारी केली जाते आणि या मंडळाला समोर घातल्या जाते का काय असाही सध्या प्रश्न विचारला जातो. कारण तर मराठा समाजाचेच मुलं असतील ते मराठा समाजाचेच मुलं गणपती मोठ्या संख्येने मांडतात. एकीकडे काही समाज आरक्षणसाठी मुंबईत जातो आणि एकीकडे काही समाज आपलं गणपती जे काय असेल ते मोठा उत्सव साजरा करण्यासाठी तयारीला लागलेला आहे. आता यामध्ये लढत कशी लागते, मराठा विरोधी मराठाच जातात का, मराठाच्या विरोधात मराठीच उभे राहतात का, असे अनेक प्रश्न सध्या विचारले जातात. प्रत्येकाच्या मनात तेच आहे, पुढे काय होणार, मुंबईत गेल्यानंतर काय होणार. मग आता गणपती जे काही संस्था असतील, गणपतीच्या माध्यमातून जे काही मंडळ असतील त्यांच्या माध्यमातून सुद्धा विचारणा केली जाते की आता मराठा समाजाचे काही आरक्षणचा मुद्दा असेल ते मार्गी लावा, त्यानंतर आम्हाला सुद्धा अडचण होईल, मुंबई जर मोठ्या संख्येने मराठा समाज असेल आला तर मग परत ट्रॉफिक असेल, त्या ठिकाणी जाण्या येण्याची सोय असेल, खाण्यापिण्याची सोय असेल, ती शक्य होणार नाही, असं असंख्य प्रश्न आता मराठा समाजाच्या विरोधात मराठा समाजाच विचारला विचारणा करत आहे. आता मराठा समाजाला आरक्षण कशा पद्धतीने मिळते, मुंबईत कशा पद्धतीने जातात आणि मराठा समाजाच्या विरोधात फडणवीस साहेब नेमकी काय रणनीती आखतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मग एकीकडे मराठा समाजाच्या माध्यमातून आरक्षणाचा लढा असेल आणि तोच मराठा समाज परत त्यांच्याच विरोधात उभा राहतो का, असे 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 अनंत असंख्य प्रश्न मराठा समाजाच्या मनात सुद्धा आहेत, सरकारच्या सुद्धा मनात आहेत. आणि सरकारची रणनीती काय असणार आहे, यामध्ये राजकीय कुरघोडी होते का, राजकीय लोक काही याच्यात त्यांचा स्वार्थ साधतात का, एकीकडे मराठा समाजाच्या विरोधात मराठा समाजाला कशा पद्धतीने लढवल्या जाईल किंवा दुसरा कोणी याच्यात फायदा घेतो का, हे सुद्धा सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. काय होईल, कसं होईल, मी काही भीती घालण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु मराठा समाज मोठ्या संख्येने मुंबईत जाणार, आम्ही सुद्धा निश्चितच जाणार. मराठा समाजाची जी काही आता बैठक असेल ती सुद्धा हिंगोलीत होणार आहे. सोळा तारखेला मनोजदादा जरांगे पाटील परत आता मुंबईला सॉरी हिंगोलीला येणार आहेत. पंधरा तारखेला ते मुक्कामी असणार आहे आणि सोळा तारखेला भेटीगाठीचं सत्र सुरू होणार आहे. परभणीचं सुद्धा सत्र सुरू आहे, त्यानंतर नांदेडचं सुद्धा सत्र सुरू आहे. असंख्य जिल्ह्यात अशा बैठकी सध्या सुरू आहे. आता याच्यात कशा पद्धतीने प्लॅनिंग आखल्या जाते, नेमकं काय ठरलं जाते, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण कशा पद्धतीने दिलं जाते, सगळे सूर्य कायदा पारित केला जातो का, काही जे काही संघटना असतील त्या आक्रमक होतील का, असे असंख्य प्रश्न सध्या मनात आहे. या संदर्भात नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.